मित्रांनो नमस्कार. आज मी तुमच्यासाठी एक कविता गाणार आहे. कवितेचं नाव आहे ऋण. श्री दि. इनामदार, प्रसिद्ध कवी, रात्रंदिवस काळ्या मातीत राबून हिरवी समृद्धी देणाऱ्या म्हाताऱ्या बैलाचे मनोगत या कवितेत व्यक्त झाले आहे. चला तर आपण ऐकूया कविता ऋण. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हे टाळणी आता उतार वयात, नको करू हे टाळणी आता उतार वयात. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हे टाळणी आता उतार वयात, नको करू हे टाळणी आता उतार वयात. नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर, नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर, नको बोलूस वंगाळा नको म्हणूस डंगर, नको बोलूस वंगाळा नको म्हणूस डंगर. माझ्या ऐन उमेदीत माझी गाईलीस ओवी, माझ्या ऐन उमेदीत माझी गाईलीस ओवी, नको चाबका सारखी आता फटकारू शिवी, नको चाबका सारखी आता फटकारू शिवी. माझा घालवाया शीण तेव्हा चारलास गुळ, माझा घालवाया शीण तेव्हा चारलास गुळ, कधी घातलीस झूल कधी घातलीस माळ, कधी घातलीस झूल कधी घातलीस माळ. अशा गोड आठवणी त्यांचे करीत रवंथ, अशा गोड आठवणी त्यांचे करीत रवंथ, मला मरण येऊ दे तुझे कुशाल चिंतित, मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित, मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे. मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे. मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे. माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे. माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. नको करू हे टाळणी आता उतार वयात, नको करू हे टाळणी आता उतार वयात. रात्रंदिवस काळ्या मातीत राबून हिरवी समृद्धी देणाऱ्या म्हाताऱ्या बैलाचे मनोगत आपण या कवितेत ऐकलातच. आपण ही कविता मन लावून ऐकलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार व अभिनंदन. धन्यवाद.